घेऊन काढले. एक वेळ साहेब आम्हाला ओरडले तर ठीक आहे यार, आम्हालाही 35-35 वर्ष झाली आहेत तिथे आणि तुम्ही वारसा घेऊन आलाय, आम्ही तर रस्त्यावरची पोरं होतो. पण सगळं देऊन सुद्धा साहेबाने काय दिलं? घरी का नाही बसत? आणि सर्वात कहर म्हणजे जे बारामतीला भाषण केलं, माहित नाही त्या साहेबांचं शेवटचं भाषण कधी होणार आहे. अरे तुम्ही विचार काय करताय की साहेब जाणार कधी? म्हणजे ज्या पुतण्याला हाताला धरून चालायला शिकवलं, ज्या पुतण्याला 91 साली पहिल्यांदा लोकसभेत पाठवलं, नंतर सातत्याने विधानसभेत आणलं, मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केला. अरे तो मतदारसंघ त्याचं कोणी केलं सगळं? जन्माला कोणी घातला? तो मतदारसंघ जन्माला घातला शरद पवार साहेबांनी. राखणदारी कोणी करू शकतो? उद्या मला दिलं असतं तर मी पण केली असते. अजित पवारांनी काय मोठी गोष्ट केली? दर भाषणात मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो, मी 6 वाजता उठतो. इथले माथाडी कामगार किती आहेत? किती वाजता उठतो? किती वाजता उठतं? अरे इथला गिरणी कामगार, इथला माथाडी कामगार, इथला हमाल स्टेशनला 4 वाजता पोहोचतो आणि बॅग उचलायला सुरुवात करतो. पण तो नाही बाहेर येऊन सांगत मी 4 वाजता उठतो, मी 4 वाजता उठतो, मी 4 वाजता उठतो. साहेब स्वतः सकाळी 7 वाजता उठतात, 7ला लोकांना भेटायला सुरुवात करतात. आजपर्यंत त्यांच्या 60 वर्षाच्या आयुष्यात साहेबांनी कधी सांगितलं मी 6 वाजता उठतो? अरे ते आपलं कर्तव्य आहे, ते आपलं काम आहे. आणि तुम्ही करणार काय? उठणार, बारामतीच्या एकाच रस्त्यावर जाणार, तीच वाळू, तीच रेती, तेच दगड, तोच इंजिनियर आणि तेच अजित पवार. बाबा नवीन धरणावर गेलेत कुठेतरी बघायला, काहीतरी वेगळं केलंय तर बोला ना. आणि जर तुमची एवढी पॉप्युलॅरिटी आहे तर काल एका बिचाऱ्याने पोस्ट टाकली, एका ड्रायव्हर का वॉचमन आहे, त्यांनी ताईंचं स्टेटस ठेवलं तर त्याची बदली सुरक्षा म्हणून कुठेतरी लांब करून टाकली. एवढे पॉप्युलर आहात ना तुम्ही, जनमानसामध्ये एवढी पकड आहे ना तुमची, एवढे का हतबल झालात? एवढे का फोन करताय? मी आजपर्यंत कधी ऐकलं नव्हतं बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या होतात.
आजपर्यंत बारामतीमध्ये मटणाच्या पार्ट्या झालेल्या कोणालाही माहिती नाहीत. तुम्हाला जर चांगलं मटण खावंसं वाटत असेल, भाकऱ्या, मटण, कांदा बिंदा एकदम फर्स्ट क्लास, तर दर रविवारी बारामतीत जा, 500-600 किलो मटणाचे टोप बनलेले असतात, बिंदास जेवा. Thanks to Ajit Pawar. बोलण्यासारखं खूप आहेत, दिवस बाकी आहेत. कोणाची कुठे ऑफिसेस आहेत, ती ऑफिसेस कशी घेतली आहेत, सिडकोची लीज कोणी तोडली आहे, सगळं बोलायचं आहे. ते तुम्हाला माहित नाही. त्यांना विचारलं एकदा कार्यक्रमामध्ये की हा तिळगुळ कोणाला द्यायचा आहे, तो म्हणाले ठाण्याला पाठवा. बरोबर आहे, मी कटू बोलतो, कडू बोलतो, पण सत्य बोलतो. माझा एकाही याच्यावरती तुम्ही खोडू शकलेला नाही, कुठलीच गोष्ट खोडू शकलेली नाही. तुमच्यावरती डिस्क्लेमर लागला, तुमच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे झाडले, तुम्ही डिस्क्लेमर लावा म्हणून, तुम्ही आजही लावत नाही. ह्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार ना. पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे पुरंदर आणि इथे जमलेल्या सगळ्यांना की ही निवडणूक साहेबांच्या इब्रतीची आणि इज्जतीची निवडणूक आहे. ही निवडणूक आमची नाही आहे, संस्कृती नाही. महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही. मग ती गद्दारी खंडोजी खोपडेने केलेली असो, नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो, पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.